भडगाव महागाव जिल्हा परिषद मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवणारे अमर चव्हाण यांच्या दोन्ही मुली गेली दोन तीन दिवस पाहतोय आपण प्रचारात दिसत आहे. तर लाडक्या वडिलांच्यासाठी या लाडक्या मुली या दोघीसुद्धा या प्रचारात आहेत. आपल्यासोबत आज त्या दोघी मुली आहेत. तर अमर चव्हाण यांचा प्रचार कसा चालू आहे, कशा पद्धतीने मतदारांना तुम्ही आपला अजेंडा सांगताय किंवा किंवा मतदारसंघामध्ये विकास कामं करायची हे कसं सांगताय हे त्यांच्याकडून जाणून घेणार. आणि खूप लहान मुली आहेत ॲक्च्युली या दोघी संजय गोडावतला येथे शिक्षणाच्या निमित्ताने त्या बाहेर शिकत असतात, पण दोन तीन दिवसापासून त्यांचा प्रचार शिगेला पोचला असताना पप्पांना प्रचारामध्ये मदत करायचा हा एक उद्देश ठेवून या दोघी दोन तीन दिवस सुट्टी मारून आता या प्रचाराच्या निमित्ताने फिरताना दिसत आहेत. तर पहिल्यांदा आपण पाहू शकतो ही त्यांची मोठी मुलगी आहे राजलक्ष्मी आणि त्यानंतर ही आहे राजनंदिनी. ही बारावीला खरं तर शिकते आणि ती आठवी इयत्तेमध्ये शिकते. दोघी मुली ह्या खूप हुशार आहेत आणि अमरदादांना मदत करण्यासाठी आलेले आहेत. तर पहिल्यांदा आपण राजलक्ष्मीकडे जाऊ. काय सांगेल दीदी, पप्पांच्यासाठी प्रचाराला आलेच, कसा प्रतिसाद मिळतोय, काय लोकांना आव्हान करतायसा?
आता मी पाहत आहे की लोक प्रचाराला स्वतःहून अ, स- येत आहेत. कोणाला कोणाला बोलवायची गरज लागली नाही आहे आणि हेच बाबांचं काम दिसत आहे आता. अ, ज्यावेळी जनता आपल्या कामासाठी प्रतिसाद देते, ज्यावेळी लोकांना विश्वास आपला हा दिसतो त्यांच्या कामाचा, जे बाबांनी आता इतके वर्ष केलं, जे आता दिसतं त्याचं सार्थ वाटतं की बाबा इतके वर्ष आमच्याबरोबर नसतानाही लोकांचा जो प्रतिसाद आहे, जे लोक बाबांना सपोर्ट करत आहेत, त्यांच्याबरोबर इलेक्शनमध्येच नाहीत तर खांद्याला खांदा लावून पायावर पाय ठेवून त्यांनी जे येत आहेत ते बघून फार आनंद वाटतो, खूप छान वाटतं, अभिमान वाटतो या गोष्टीचा.
राजनंदिनी, तुला तुला काय वाटतं तुला बाळा,
बाबा लहानपणीपासून म्हणजे असे जास्त नव्हतेच, आईच असायच्या. मग त्याच्यामुळे जास्त बाबा भेटू शकले नाहीत. पण आता ज्याला लोकं बघतो आपण लोकांना, तर त्याला हे वाटतं की हां, म्हणजे वेळ भेटला नाही. पण आता लोकांना बघून एक अ, चांगलं वाटतं की हां, पूर्ण बाबांनी काय काय पूर्ण केलं.
पप्पांनी काय मिळवलं हे समजतं.
माणसांचं फक्त मनच नाही तर पूर्ण असं हृदय त्यांनी काढून दिल्यासारखं असं वाटतं त्यांना.
तर मतदारसंघातील खरं तर मतदारांनी तुझ्या बाबांना पैसे दिलेत निवडणूक खर्चासाठी, काय फिलिंग असेल? पप्पा तुझे पप्पा म्हणजे तुझ्या वडिलांना अश्रू अनावर झाले.
भूतो न भविष्य अशी गोष्ट ती घडलेली आहे आणि अ, बाब आता पैशाची नाही तर लोकांच्या विश्वासाची होती. लोकांनी प्रतिसाद दिला होता आणि अ, बाबा ह्यात निसंदेह की बाबा ह्या विश्वासाला कायम ठेवणार. आणि स्वत मी एक लेक म्हणून फार अभिमान वाटतो बाबांचा की बाबा इतके चांगलं काम करतायत आणि लोक इतकी छान प्रतिसाद देत आहेत, त्यामुळं खूप छान वाटतं हे बघून, सगळं अभिमान वाटतो या गोष्टीचा.
बरोबर. आता काय घरातले सगळे प्रचारात असता तुम्ही?
बऱ्यापैकी सगळेच प्रचारला आहोत, सगळेच वेगवेगळ्या गावात फिरत आहोत, कारण का कमी दिवस उरलेले आहेत आणि भरपूर गावं पूर्ण करायची असल्यामुळे सगळेच निघालो आहेत प्रचारला.
तुला माहिती आहे प्रकाश चव्हाणांचा आणि तुमच्यामध्ये खूप दिवसाचे वाद होते, पण आता एकत्रित आलाय, एकत्रित प्रचार करताय, कसं वाटतंय सगळे एकत्र प्रचार करताय, सगळे घरचे लोक एकत्र राहत आता?
अ, मोठ्या बाबांचा पाठिंबा भेटल्यामुळे जास्त अ, भर आला आहे प्रचारमध्ये. इलेक्शनमध्ये पण लोकांचा जास्त प्रतिसाद भेटत असल्यामुळे एकतर छान वाटतं की सगळे एकत्र आहोत, म, सगळे एकत्र पुढे चालत आहोत, जात आहोत, त्यामुळं आनंद तर आहेच. आणि हेही माहिती, ह्याचीही खात्री आहे की आता मोठे पप्पा असल्यामुळे, काका वगैरे सगळेच असल्यामुळे हा ही निवडणूक जोरात वगैरे होणारच आहे, ह्यात काही अ- अडचण नाही.
बाबांना कशा पद्धतीनं प- मोठ्या पप्पांचा फायदा येईल वाटतं तुला?
अ, म्हणजे त्यांनी आधीपासून माणसांना जपत आलेले आहेत आणि मग तीच माणसं आता दोन्ही म्हणजे दोन्ही गट एकत्र आल्यामुळे अ, माणसं जास्त वाढतील आणि त्यांची ओव्हरऑल पण चांगलंच होईल असं.
पप्पा आले ते फायद्याचं आहे, बरोबर ना?
हां. आणि घर पण एकत्र झालं, त्याच्यामुळे ते पण जास्त आनंदाची गोष्ट ती आहे की घर एक झालं.
हां, तू भेटले का नाही परत पप्पांना वगैरे?
हां.
भेटले?
हो.
काय बोलले?
म्हणजे असंच ओव्हरऑल विचार ते.
चांगलं वाटलं त्यांना?
हो.
तुला भेटल्यावर कसं वाटलं?
मला पण खूप चांगलं वाटलं.
तुला लक्ष्मी?
मला फार आनंद झाला की इतक्या वर्षानंतर आम्ही सगळे असे एकत्र येतो. कार्यक्रमाला वगैरे एकत्र असायचो, पण आता ही जरा वेगळीच गोष्ट होती. अ, कारण बोलणं, चालणं, सगळेच जे अ, एका एका कामासाठी एकनिष्ठेने आम्ही काम करत असल्यामुळे सगळ्यांचा देह एक झाला आहे, तो फार आनंद वाटतो. आता फक्त कार्यक्रमासाठी नाही, प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही एकत्र भेटत असल्यामुळे छान वाटत आहे त्या गोष्टीचं.
काय कायमस्वरूपी असंच अ, ऋणानुबंध राहावेत असं वाटतं आता?
असं <laughs> ईश्वरचरणी प्रार्थना, असं होईल, नक्की होईल, का नाही होणार.
असं पप्पांच्या अ, बाबांच्या विजयाबद्दल काय वाटतं तुला?
बाबांच्या विजयाबद्दल बोलायचं म्हणजे इलेक्शनच्या इलेक्शनचे विजय हे कायम होत असतील, गुलाल उडत राहतात. पण ज्यावेळी लोकांना बघते की ज्या प्रकारे ते त्यांना दादा म्हणून किंवा काका म्हणून प्रत्येक ऐंशी वर्षाचा माणूस असो किंवा आठ वर्षाचा माणूस असो, प्रत्येकजण बाबांना ओळखतं, प्रत्येकाला नंबर त्यांचा तोंडपाठ आहे. आणि हा खरा विजय आहे की कुठेही भेटले बाबा तरी दादा काका करत लगेच लोक ज्यावेळी येतात आणि ओळखतात, अ, त्यावेळी परिचय होतो त्यांचा, त्यावेळी खरा विजय दिसतो. लोकांची लोकांची भावना जी आहे हा विजय आहे. गुलाल वगैरे तर प्रत्येक इलेक्शनमध्ये उडत राहतो आपला, तो असतो. त्याच्यामुळे
म्हणजे त- तुमच्यासाठी दररोजचा विजय आहे.
दररोजचा विजय आहे. जोपर्यंत लोकांचा प्रतिसाद आहे तोपर्यंत विजय नक्कीच आहे.
पप- बाबांचं म्हणणं आहे की शेवटच्या श्वासापर्यंत मी जनतेसाठी, समाजासाठी लढत राहणार. तुम्हाला कितपत वेळ देतात?
अ, तसं बघितलं तर बाबांसाठी आणि आमच्यासाठी कुटुंब ह्याची व्याख्याच कायम वेगळी होती. आपण शाळेत शिकतो, आई, बाबा, काका, काकी, आजी, आजोबा, बहीण, भाऊ हे शिकतो. बाबांसाठी जनता म्हणजे कुटुंब होतं कायमच. त्याच्यामुळे बाबा कुटुंबाला वेळ देत नाहीत असं म्हणता येणार नाही, कारण का बाबांसाठी कुटुंब ज्या प्रकारे म्हणतो आपण लोक होता, समाज होता, बाबा कायम त्यांच्यासाठी वेळ देत आले.
समाज म्हणजेच
समाज म्हणजेच कुटुंब बाबांसाठी. आमच्यासाठी थोडा वेळ कमी होत होता. आम्ही लहानपणी फार अपेक्षा पण असायच्या की बाबा पाच मिनटं तरी आमच्याबरोबर असावे, बिना फोनचं, बिना माणसांचं, आमच्याबरोबर पूर्णपणे वेळ द्यावा. पण आता आता ज्यावेळी बघतो त्यावेळी फार छान वाटतं, अभिमान वाटतो की ठीक आहे, बाबांनी आम्हाला वेळ नाही दिला, पण आज कुठल्या तरी मुलग्याला माझ्या बाबांमुळे मदत झाली, कुठल्या तरी आजोबांना मा माझ्या बाबांमुळे त्यांना एक मुलगा दिसला त्यांच्यात, ह्याचा आनंद वाटतो. त्याच्यामुळे आता खंत नाही आहे कुठल्या गोष्टींचा की बाबा आम्हाला वेळ नाही देऊ शकले.
अ, अमरदादा मध्यंतरीच्या काळामध्ये खूप आंदोलन वगैरे करायची, मग ती वेगवेगळ्या स्टाईलची असायची, जी की जीवावर बेततील अशी. अशा वेळी तुला समजलेलं की काय आंदोलन आहे अशा पद्धतीने करतात, त्यावेळी काय फिलिंग होतं तुझं?
आंदोलन झाल्यावर कळत होतं सगळ्याच गोष्टी, मी बघत पण होते, आईंचे फोन यायचे आणि फार भीती वाटायची एकदम <laughs> जे खाली जम जमीन अशी निघून गेली असं वाटायचं, एकदम घाबरल्यासारखं व्हायचं. बाबांना फोन करायचे मी की काय सगळं सुरू आहे. पण त्याच्यानंतर ठीक आहे, ह्याच्यामुळे जर का कुणाला मदत होत असेल, कुणा कुणाच्या आयुष्यात चांगलं काहीतरी होत असेल, बाबा कायम म्हणतात की आप दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंदाचा आपला एक मोठा वाटा असायला हवा. स्वतःसाठी सगळे जगतात, कधी तर दुसऱ्यांसाठी जगून पण बघायला हवं. आणि ह्याच विचाराने बाबा कायम पुढे जाणार आहेत. बाबा त्यांचे प्रिन्सिपल्स कधी सोडत नाहीत. म्हणजे तसं बघितलं तर बाबा कुठल्याही प्रकारे चुकीचे वागले नाही आहेत. त्यांचा दृष्टिकोन, त्यांचा ध्येय चांगलं होतं आणि मी एक त्यांची कन्या म्हणून कायम प्रतिसाद देईन त्यांना ह्या गोष्टीसाठी.
आता तुला माहिती आहे लढत दुरंगी चालू आहे. दुरंगी लढतीमध्ये संपूर्ण तालुक्याचं, जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. खरं तर तुमच्या विरुद्ध जे उमेदवार आहेत ते भाज भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि अ, तसं पाहिलं तर मग अ, तुमची परिस्थिती आणि त्यांच्या परिस्थितीची तुलना केली तर आप अमरदादा एक सर्वसामान्य शेतकरी, एक प्रगतशील शेतकरी म्हणून पाहिलं जातं. अशा लढतीत अ, तू कसे पाहतेस त्या दोन्ही लढतीमध्ये? आपण एक सर्वसामान्य कुटुंबातले आहे आणि समोरचे तुला तर माहिती आहे.
मी आपल्या पक्षाचं, आपल्या उमेदवाराचं बोलायचं म्हटलं तर आपले उमेदवार सर्वसामान्यातलेच आहेत, हे तुम्ही खरंच बोलला. ते फक्त माझे बाबा नाहीत, कुणाचे काका आहेत. स सर्व युवकांचे ते काका आहेत, सर्व वृद्धांचे ते चिरंजीव आहेत, आधार आहेत आणि सर्व बांधवांचे ते भाऊ आहेत. त्याच्यामुळे उमेदवार आपल्या दुसऱ्या घरातले नाही तर स्वतःच्या घरातले आहेत, स्वतःच्या कुटुंबातले आहेत. बाबा जसं म्हटलं त्यांच्यासाठी कुटुंब समाज होता, तसंच समाजासाठीही बाबा त्यांच्या कुटुंबातला एक भाग आहेत. आणि ह्याची खात्री मला नक्की आहे. आता जे सगळं मी प्रचारमध्ये पाहत आहे त्याच्यामुळे आता ह्यात कसल्याही प्रकारच्या शंका नाही आहे की प्रत्येक प्रत्येक सर सर्वसामान्य व्यक्ती बाबांना त्यांचा चिरंजीव, काका किंवा भाऊ मानत आहे. आणि त्याच्यामुळे बाबांबद्दल बोलायचं झालं तर सर्वसामान्य तर आहेत, पण घरातले असल्यामुळे प्रतिसाद हा वेगळाच पडत आहे. दुसऱ्या पार्टीचं तुम्ही जसं विचारलात तसं आता हे इलेक्शन आहे, प्रत्येकजण आपलं मत मांडणार पुढे, प्रत्येकजण आपला प्रचार हा होणारच. मी त्यांच्याबद्दल इतकं काही बोलू नाही शकणार, पण मी आपलं सांगू शकेन की घरातले उमेदवार आहेत, तुम्ही बघत असाल, काही वेगळं असं नाही आहे.
काय वाटते बाळ, सात तारखेला निवडणूक आहे, नऊ तारखेला निकाल आहे, त्या निमित्ताने तू काय मतदारांना आव्हान करतेस बाबांच्यासाठी?
की अ, म्हणजे तुमची कामं केलेली असेल, कधी कधी काम काढू नये, पण जर का तुम्हाला कुठेही मदत केली असेल तर मग तेवढ्या मदतीसाठी एक मत द्या. तुमचं मत खूप जास्त गरजेचं आहे. तुमचं मत पुढचं भविष्य सांगू शकतं आणि ते भविष्य आता आपल्या भारतासाठी खूप जास्त गरजेचं आहे. तर तुमचं मत खूपच जास्त गरजेचं आहे असं मी म्हणेन.
तू काय आव्हान करतेस अमरदादांना पुन्हा आता जसं करत आले त्यामागे जर निवडून आले तर पुन्हा त्यांना एक प्रेरणा मिळेल, उत्साह किंवा आहे, आहे त्याच्यापेक्षा खूप चांगली गती मिळेल.
मी सांगेन की बाबा तुमच्या प्रत्येक हाकेला, प्रत्येक कॉलला तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या अडचणी तिथे उभे उभे होते आणि आता हाच बाबांचा जो प्रतिसाद होता तुम्हाला, हा तर तुम्हाला परत दाखवायचा आहे. घड्याळाला मतदान करून तुम्हाला बाबांना विजयी करायचं आहे आणि हा फक्त एक मतदान असणार आहे, तुमचा विश्वास असणार आहे. इतके वर्ष बाबांनी जी तुम्हाला का तुमची कामं केली, जी मदत केली, हीच पुढे करत राहणार आणि फक्त पाच वर्ष येणारे पुढचे पाच वर्ष नाही तर आजीवन बाबा तुमच्यासाठी राहणार आहेत, ह्याची खात्री तुम्हालाही आहे, मलाही आहे. काही वेगळं सांगण्याची यात गरज नाही आहे.
अमर चव्हाण यांच्या या दोन लेकी आहेत, राजलक्ष्मी आणि राजनंदिनी. ह्या दोघी खास करून प्रचारासाठी आलेल्या अमर चव्हाणांच्या सारख्याच ह्या दोघी हुशार आहेत. तुम्ही आता बोलण्यातून तुम्हाला त्यांचं लक्षात आलं असेल आणि त्या देखील या प्रचारामध्ये सहभागी झालेल्या आहेत. जिथे जाल तिथे अमरदादांचं चांगलं नाव निघतं, कौतुक होतं. जे काही त्यांनी याआधी एक मदत केलेली आहे निस्वार्थपणे, त्याचं कौतुक होताना दिसतं. तर मुलींचं देखील ऊर भरून येतो, अभिमानाने अगदी ते गर्वाने प्रचार करताना दिसत आहे. तर खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. विजयाचा गुलाल देखील त्यांना लागेल अशी अपेक्षा आहे. कारण अमरदादांनी खरं तर चव्हाण कुटुंब म्हणजे त्यांनी कुटुंब मानलं नाही तर सारी जनता म्हणून सर्वांना कुटुंब मानलेलं आहे. प्रत्येक कुटुंबातला सदस्य हा अमरदादांना मदत करेल असं या लेकींना वाटतं आणि अमरदादा प्रचंड बहुमताने निवडून येतील. याआधी ज्या प्रेरणेने जे काम करत होते त्याही दुप्पट वेगाने अमर चव्हाण हे काम करतील, या दोन्ही लेकींचे बाबा काम करतील असा या दोघी लेकींना म्हणजेच राजलक्ष्मी आणि राजनंदिनीला विश्वास आहे. गडहिंग्लजहून live today marathi nitin more.